नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाथेट रापडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. घरगुती वादातून इसमाचा खून, पातूर तालुक्यातील अंबाशी येथील घटना. घरगुती वादातून एकाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. ही घटना पातूर तालुक्यातील गाव अंबाशी येथील दिनांक 10 सप्टेंबर रोजी घडली. घरगुती वादाचे हाणामारीत रूपांतर होऊन एकाचा खून झालेला आहे. सविस्तर घटना अशी की अंबाशी येथील रहिवासी असलेल्या छाया हिवराळे यांचा विवाह नागेश पायरोजी गोपनिया यांच्याशी झाला होता. वय यांचा अंदाजे 40 वर्षे असावं. तो व्यक्ती आसोला फाटा येथे राहत असे. पत्नी माहेरगावी गेल्या असल्याकारणाने तो अंबाशी येथे त्यांच्या घरी आला. नागेश व त्यांच्या सासूरवाडीतील मंडळीमध्ये घरगुती वाद झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. नागेश पायरोजी यांचा काटा, चाकू, कुऱ्हाडाने वार करून खून करण्यात आला. या दरम्यान पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोबेवाळ, चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे, तसेच पोलीस तारासिंग राठोड, वसंत राठोड, वसीम शेख, अनिल ठाकरे यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह अकोला येथे पाठविला. पुढील तपास पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोबेवाळ करत आहे. सतर्क राहा, सावध राहा असा इशारा या बातमीतून. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.